नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज खरी तर दिवाळी संपलीच म्हणायला का हरकत नाही, परंतु शेतकऱ्याच्या बाबतीत जो सर्वात मोठा जो आघात शेतकऱ्यावर झाला तो म्हणजे अतिवृष्टी नुकसान. आणि अतिवृष्टी नुकसानमध्ये राज्य शासनानं जो दिलेला शब्द होता तो खरंच पाळला गेला का हो? जे शब्द राज्य शासनाकडून काढण्यात आले होते त्या शब्दाची काटेकोर पद्धतीने अंमलबजावणी करण्यात आली का? हे सर्व गोष्टीची माहिती आजच्या आपण व्हिडिओतून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. कारण राज्य शासनानं ज्यावेळेस अतिवृष्टी नुकसान भरपाई झाल्यानंतर बावीसशे पन्नास कोटी रुपयाचं अनुदान जाहीर केलं, त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये महाभयानक अतिवृष्टी झाली, त्याच्यानंतर एकतीस हजार कोटी रुपयाचा मोठा आकडा जाहीर करण्यात आला, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे किती आले याबाबत विश्लेषण करणंही गरजेचं आहे. कारण ऑगस्टपासून वीस ऑक्टोबरपर्यंत एक पाच सहा जी आर निघाले, मग नुसते जी आर काढून शेतकऱ्यांचं पोट भरते का? तर नाही. त्या जी आरची अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या जी आरला काहीही किंमत नसते. म्हणजे कसं आहे, शेतकरी फक्त फसतच चालला आहे आणि तो फसवणारा फसवतोय आणि फसवून घेणारा फसतच चालला आहे. आज परिस्थिती बघा, ज्यावेळेस अतिवृष्टी होत होती, पाऊस होत होता, त्यावेळेस राज्य शासनाकडून ज्या बोलण्याच्या गोष्टी येत होत्या त्या गोष्टीमध्ये मवाळकी होती, त्या गोष्टीमध्ये थोडं का होईना एक जनतेविषयी शेतकऱ्याविषयी हळहळपणा होता, परंतु तो सध्या संपलेला आहे शेतकरी मित्रांनो. कारण ती परिस्थिती संपली, अतिवृष्टी झाली, चार पैसे तुम्हाला दिले, तुमची दिवाळी झाली, आता निवडणुका लागणार, ते त्यांची कामं करत बसलेत. परंतु ज्या शेतकऱ्यांना अजून अनुदानच मिळाले नाही त्या शेतकऱ्यांना करायचं काय? ज्या शेतकऱ्याला दहा रुपये मिळाले तो शेतकरी आज वाकडी तिकडे दिवाळी करतोय, परंतु ज्या शेतकऱ्यांना रुपया आलेला नाही त्या शेतकऱ्यांना करायचं काय? कारण याच्यामध्ये अजून फार्मर I D असणारे शेतकरी वंचित आहेत, सामायिक शेतकरी वंचित आहेत, के वाय सी न झालेले फार्मर I D नसलेले शेतकरी आहेत.
ज्या शेतकऱ्याकडे फार्मर I D आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे डी बी टीमार्फत वर्ग झालेले आहेत. तो ज्या शेतकऱ्यांना फार्मर I डीच नाही तेही शेतकरी ह्याच्यात वंचित आहेत. कारण राज्य शासनामार्फत के वाय सीची यादी येणार कधी? ज्या भागामध्ये के वाय सी झाली आले, ज्या भागामध्ये के वाय सी चालू आहे याद्या आलेत, परंतु के वाय सी होत नाही आहे. सामायिक खातेधारकाचे कधी स्टॅम्प गोळा होणार, कधी नोटऱ्या होणार, ते जमा कधी होणार आणि राज्य शासनाकडून त्यांना पैसे कधी येणार? फळबागायतदार वाट पाहत आहेत. फळबागायतदारला बत्तीस हजार पाचशे कोटी रुपये टाकण्याचं निर्म वचन देणं शब्द देण्यात आला, परंतु अजून मला तर वाटत नाही कुठं फळबागायतदाराला पैसे पडलेत. सध्या यांना कोरडवाहू शेतकऱ्यांचे पैसे द्यायला नाकीनऊ आलेला आहे. मग बागायतदाराचे हेक्टरी सत्तावीस हजार असोत, फळबागायतदाराचे बत्तीस हजार पाचशे रुपयात असोत, हे कधी देणार? आता विषय झाला सामायिक खातेदार शेतकऱ्यांचा. सामायिक खातेधारक शेतकरी अजूनही अनुदानापासून वंचित आहे आणि सामायिक खातेदारा धारकांची संख्या खूप आहे, त्यांना अजून एक रुपयाही गेलेला नाही. महत्त्वाच्या काही मुद्द्यामध्ये जर पाहायचं गेलं शेतकरी मित्रांनो, सामायिक खातेधारक हा विषय वेगळा झाला. त्यानंतर खूप शेतकऱ्यांचे ज्यांच्या नावे जमीन आहे त्या शेतकऱ्यांचं काय आहे? ज्यांच्या नावे जमीन आहे तो शेतकरी मयत झालेला आहे, त्यांचं काय? त्या शेतकऱ्याची जर फार्मर I D नसेल तर त्यांना पैसे मिळतील का? असे भरपूर कुटुंब याच्यामधून बाहेर पडणार आहेत. मयत असोत, सामायिक खातधारक असोत, फार्मर I D नसणारे असोत. म्हणजे अजून जर पाहिलं गेलं शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून जो अनुदानाचा टप्पा टाकण्यात येतोय त्यामध्ये त्या शेतकऱ्यांना अजून पैसे आलेच नाहीत, जे थोडे राहिलेले आहेत ते. त्याच्यामध्ये प्लस सामायिक खातेधारक ॲग्रीस्टॅक नसणारे, ज्यांच्या घरात मयत झालेला माणूस आहे त्यांच्या वारसाला तर मिळणं गरजेचं होतं. कारण एखाद्याच्या नावावर कुटुंबात जर जमीन असेल, तो माणूस जर मयत असेल, त्याचा ॲग्रीस्टॅक कार्ड नसेल आणि त्याच्या जर नावे जमीन असेल तर त्या सामायिक खातेधारकाचं अनुदानही अजून आलेलं नाही. त्यामुळं दुःख अतिवृष्टी जेव्हा होते त्यावेळेस सांत्वन करणं हे सरकारचं काम आहे. आज अतिवृष्टी होऊन महिना होत आहे, परंतु राज्य शासनाकडून अजून अनुदान देण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही आहे. मग त्या शेतकऱ्यांनी करायचं काय?
महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, आपण रोज एका दिवसाआड व्हिडिओ घेतोय, जी आरवर जी आर येतोय, जी आर दिले जातात, जी आर सांगितले जातात, पैशाचा आकडा सांगितला जातो, आम्हाला जशी माहिती येते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. पण खरी परिस्थिती ग्राउंड लेवल जर पाहिली गेली शेतकरी मित्रांनो, खूप शेतकऱ्यांना अजून पैसे आलेले नाहीत. काल करमाळा तालुक्यातील एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची बातमी कळाली अनुदान न मिळाल्यामुळं. परत नांदेड जिल्ह्यामध्ये खूप शेतकऱ्यांना अजून अनुदान आलं नाही. आता माझी मी स्वतः सांगतो की अजून बहुतेक भरपूर शेतकऱ्यांना आमच्या सध्या इथं अजून अनुदान आलेलं नाही. फोन करतात कधी येणार आहे, म्हणजे इतकी संतगती ह्या वेळेस तर स नको होती. कारण ही वेळ वेळ लावण्याची नाही आहे, त्या शेतकऱ्यांना एक आधार देण्याची वेळ आहे. परंतु तशी पावलं राज्य सरकारकडून उचलली जात असतील असं मला वाटत नाही. कारण ह्याच्यामागे एक थोडं मलाही वाटतं, थोडं खरं काय खोटं काय माहीत नाही, परंतु आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहेत, या निवडणुका पाहून तर हे पैसे तटवून त्या निवडणुकीच्या पुढे जर त्यांना द्यायचे असतील तर त्यांनी स्पष्ट सांगावं. परंतु ज्या शेतकऱ्यांना अजून अनुदान आलेलं नाही त्या शेतकऱ्याबाबत राज्य शासनानं तात्काळ निर्णय घेणं गरजेचं आहे. प्रक्रिया हलवा, तुम्ही फास्ट पद्धतीने करा. खूप शेतकरी अजून अनुदानापासून वंचित आहेत, त्या शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान मिळणं सध्या तरी गरजेचं आहे. कारण दिवाळी संपली, सरकार तुम्ही दिवाळी गोड करू असा शब्द दिला होता, दिवाळी संपली. आज भाऊबीज झाल्यानंतर दिवाळी संपलीच. आज त्या शेतकऱ्याच्या जर शेतातलं पीक जर आज चांगलं येत होतं तर तो शेतकरी या अनुदानाची वाट पाहिला नसता. आज त्याचं शंभर टक्के पीक नसलेलं आहे, संपलेलं आहे, जमीन दोस्त झाला आहे, म्हणून तो शेतकरी आज अनुदानाची वाट पाहतोय. आणि हीच गोष्ट सिरियसली घेऊन राज्य शासनानं जे ॲग्रिस्टेक आहेत, व्यवस्थित आहेत, डी बी टी आहे, त्याही शेतकऱ्यांना अजून काही शेतकरी जिल्ह्यामध्ये असो, तालुक्यामध्ये असो, काही गावामध्ये असो, अजून अनुदान आलेलं नाही, तर त्या शेतकऱ्यांनाही राज्य शासनाकडून योग्य ती कारवाई करावी, लवकरात लवकर अनुदान त्यांना द्यावं. सोलापूर जिल्ह्यातील खूप शेतकऱ्यांना अजून अनुदान आलेलं नाही. आणि महत्त्वाची गोष्ट जर पाहिली गेली तर राज्य शासनानं जे सामायिक खातेधारक आहेत त्या सर्व सामायिक खातेधारकांना तात्काळ नोटरीच्या माध्यमातून स्टॅम्प गोळा करून घेणे, तात्काळ त्यांची कारवाई प्रोसेस पूर्ण करणे व सामायिक खातेधारकाचं अनुदान त्यांच्या खात्यावर वर्ग करणे.
दुसरी गोष्ट, ज्या भागामध्ये के वाय सीच्या याद्या आल्यात त्या के वाय सीच्या याद्यामध्ये दुरुस्ती व्यवस्थित करून तात्काळ सर्व्हर डाऊन असो, जो काही प्रॉब्लेम के वाय सीमध्ये येत आहे तोही प्रॉब्लेम सॉल्व करून, के वाय सीचाही प्रॉब्लेम सॉल्व करून त्याही शेतकऱ्यांची व्यवस्थित के वाय सी करून त्या शेतकऱ्यांनाही अनुदानाचा लाभ तात्काळ आणि लवकरात लवकर देण्यात यावा. आणि ज्या कुटुंबामध्ये एखादा व्यक्ती जर मयत असेल तर त्या शेतकऱ्यांनी करायचं काय याबाबतही राज्य शासनानं योग्य तो निर्णय घेऊन आणि मार्ग दाखवणं गरजेचं आहे. कारण एखादा व्यक्ती मयत असतो, त्याच्या नावे जमीन असते, त्याचं वारस प्रमाणपत्र करण्यात आलेलं नसतं, परंतु तो शेतकरी अनुदानाची वाट पाहत असतो. कारण त्याच्या कुटुंबात जे वारस असतात त्याचे वारस त्याला लावलेले नसतात, परंतु त्याच्या जीवावर अख्खे कुटुंब राहिलेलं असतं. फक्त तो मयत झालाय म्हणून पूर्णच्या पूर्ण अनुदान थांबवणं हे राज्य शासनाने योग्य नाही. अशा महाराष्ट्रामध्ये असे खूप शेतकरी आहेत की मग कोणत्या ना कोणत्या कारणामुळे मयत झालेले असतात, परंतु ते मयत झाल्यामुळं बाकीच्या घरावर कुटुंबावर संकट जे आज ओढावलेलं आहे ते संकटातून त्यांना धीर देण्यासाठी व आधार देण्यासाठी राज्य शासनाने योग्य तो मार्ग काढणं गरजेचं आहे. जो व्यक्ती मयत आहे, जर त्या व्यक्तीचा ॲग्रिस्टेक कार्ड नसेल, त्याचा काय प्रॉब्लेम असेल तर त्याच्या वारसांना राज्य शासनाकडून अनुदानाची रक्कम देण्यात यावी, तरच त्या शेतकऱ्यांना एक आधार होऊ शकेल. कारण तो मरणारा मरून गेलेला आहे, परंतु आज त्याची लेकरं असो, त्याचे कुटुंब असो, आज जर अतिवृष्टीनं घायाळ झालेला असेल, अतिवृष्टीनं त्याच्या शेताचं पिकाचं नुकसान झालेलं असेल, तर त्याही शेतकऱ्यांना भविष्याचं भविष्य आहे, त्याही शेत लेकरा त्याही लेकरांना शिक्षणाचा खर्च आहे, भविष्यातली गोष्टी आहेत. तर फक्त एक व्यक्ती मयत झाला आहे म्हणून त्याच्या प्रॉब्लेममुळं अख्ख्या कुटुंबावर संकट राज्य शासनानं आणू नये. त्यातूनही व्यवस्थित मार्ग काढून त्याच्या कुटुंबाला, वारसाला त्या अनुदानाचा लाभ द्यावा. कारण अशीही कुटुंब ह्या महाराष्ट्रात भरपूर आहेत. सामायिक खातेधारकाबाबत योग्य तो निर्णय घ्यावा. ज्या घरात मयत व्यक्ती आहे त्याबाबत योग्य तो निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात यावा. आणि ज्या शेतकऱ्यांची के वाय सी अडकलेली आहे त्या शेतकऱ्यांची के वाय सी व्यवस्थित करून घेऊन काही असेल तो सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करून लवकरात लवकर करून सर्व शेतकऱ्यांना त्या अतिवृष्टी अनुदानाचा शेतकऱ्यांना लाभ द्यावा. कारण आता खूप वाट पाहिली शेतकऱ्यांनी. प्रत्येक बाबतीत जर सरकारबाबत नकारात्मक जर भूमिका जर जनतेतून होत असेल तर सरकार याबाबत सिरियसली का घेत नाही, हाही एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.